शेतकरी मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख. आज आपला टॉपिक आहे गुळवेलाचं निर्मूलन कसं करायचं बागेवरचं. शेतकरी मित्रांनो, गुळवेल, द्राक्षे, लिंबू, आंबा या फळझाडावर भयानक आपलं ती वेल पसरून त्या आंब्याला पूर्णपणे झाकून काढतो. याच्यासाठी उपाय काय करावे? आपण त्याच्या पूर्ण जरी वेल काढला तरी त्याच्यात 1-2 इंचाचा तुकडा जरी राहिला तर तो पाय सोडतो, पाय म्हणजे मुळ्या सोडतो आणि जिवंत पुन्हा होतो. तो खाली काढून टाकला तरी तिथं जिवंत होतो. अशा प्रकारे हा गुळवेल अमरवेल झाडाला सावली करून ती प्रकाश शोषण्याचं कामात अडथळा आणल्यामुळं झाडं वाळून जातात. गुळवेल काढताना शेंड्या व फांद्या मोडतात. याच्यासाठी आपण आत्ता एक उपाय तुम्हाला मी सुचवणार आहे आणि ते मी शॉर्टकटमध्ये. चला तर मग आपण गुळवेलाला निष्क्रिय करण्यासाठी किंवा तो झाडावर न राहता वाळला पाहिजे. झाडावर जर आपण कुठल्या तर नशिकाचा स्प्रे केला तर झाड वाळून जातं आणि मग ही गुळवेल एवढा भयान आहे, प्रत्येक शेतकऱ्याला माहितीच असेल. तर ह्याचा नायनाट करण्यासाठी मी सोपी पद्धत काढलेली आहे. आपण जर ह्याचा यावरचा वेल हातानं काढला तर एका माणसाला 1 ताससुद्धा लागतो, पण आपण 1 तासाचं काम फक्त 1 मिनिटात करणार आहोत. चला तर आपण गुळवेल मारायचं काम आपण कसं करतो. गुळवेल म्हणजे अमरवेल आपण कसं त्याचा नायनाट करतो बघू. शेतकरी मित्रांनो, गुळवेल हा गुळवेल आहे. आणि ह्याच्यात मधोमध आपण तोडलंय, वरीही गेलेला आहे. ही जी ही दिसतंय ती ही गुळवेल आहे, वरती गेला आहे आणि खाली पण आहे. तर बोर्ड न उकरता मध्येच आपण त्याला कट करून या बाटलीमध्ये सोडलेला आहे आणि ह्या बाटलीमध्ये प्रति लिटर पाण्याला 3 मिली 2,4-D नावाचं औषध मिक्स केलेलं आहे. ही 10 ते 15-20 मिनिटात हे पाणी वढतं आहे आणि ह्याच्या पूर्ण अंगामध्ये तणनाशक 2,4-D नावाचं जातं आणि ह्याचा नायनाट होतो. ह्याच्यामुळे ह्याची फांदी तुटत नाही, मोडत नाही आणि काही होत नाही. उद्याच गुळवेल वाळल्याला आपल्याला दिसतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर शंकर नरहरी देशमुख, माझा मोबाईल नंबर आहे 9623253873. पुन्हा एकदा माझा मोबाईल आहे 9623253873. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा लोकांना. आजचा विषय एवढाच होता, गुळवेलाचं निर्मूलन.